दत्तात्रेय महाराज की जय. स्मरण कसं साधलं जातं आणि दुःख कसं करावं याविषयी आज आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. आणि ती चर्चा करत असताना मला तरी वाटतं, स्मरणाची जागा जिथे तुम्ही स्मरण करणार आहे तिथे प्रसन्न मनधर्माने तुम्ही बसले पाहिजेत. तुमचं वातावरण तिथे प्रसन्न असलं पाहिजे. कमीत कमी हे आपलं लक्ष विचलित होऊ नये असं ते वातावरण असावं घरामध्ये. आणि जर तसं वातावरण नसेल तर ते स्मरण काही साधत नाही. मग बसताना असा मस्त एक श्वास वडा आणि ताठ मेरुदंड समरेषेत ठेवायचा आहे आणि स्मरणाला शांत बसून अतिशय जे आपल्या गुरुने दिलेलं नाम आहे ते उच्चारायला सुरुवात करा. आणि ते करत असेल तेव्हा अंतःकरणातील जे असंत विचार आहेत ते असंत विचार हळूहळू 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 बाजूला जायला सुरुवात होतील आणि त्याची जागा निश्चितच एखादी लीळा घेईल. ती लीळा घेत असताना तोंडाने नामस्मरण चालेल, उच्चारण चालेल आणि मनामध्ये एखादी लीळा आपल्या डोळ्यासमोरून तरुळ लागेल. एक एक मणी आपण ओढतो आहोत. अशा वेळेला शांत आणि शांत आणि शांत, इतक्या शांततेने ते मणी ओढायचे की अजिबात घाई असली नसली पाहिजे. कुठली घाई केल्यानंतर किती गाठ्या केल्या याला काही महत्त्व नाही. आपण ते स्मरण कसं केलं ते भगवंत स्वीकारात घेईल की नाही त्याला मात्र विशेष महत्त्व आहे. आणि म्हणून आपल्या गुरूंनी जे दिलेलं नाम आहे ते गुरुप्रतीने मिळालेलं नाम आहे आणि म्हणून ते ईश्वर प्रतीपर्यंत घेऊन जाणारं नाम आपण शांत अंतःकरणाने, शांत विचाराने, प्रसन्न वातावरणामध्ये हळूवार गाठीचा जर एक एक मणी ओढला तर निश्चितच आपल्याला ती शांती प्राप्त होईल. मग ते गृहस्थाश्रमी राहून सुद्धा दिवसातून आपण कमीत कमी बसल्या बसल्या 5-25 गाठ्या व्हायला वेळच लागत नाही. आणि अशा 5-25 जर झाल्या तर एक दिवस असा येईल मला वाटतं की आपण उठता बसता तुम्हा शयना शने भोजनी जे जसं पाहिजे उठता बसता खाता पिता काम करताना आपल्याला मुखामध्ये नाम येईल. इतकं नाम येईल की तुम्हाला पुन्हा असं वाटेल की नाही आता मी संध्याकाळी खूप थकलेलो आहे, झोपतो आहे. झोपल्याबरोबर तुम्हाला देवा श्री चक्रधरा किंवा ते नामस्मरण करतच तुम्हाला झोप लागेल. जेव्हा तुम्ही उठाल प्रातःकाळ झाल्याबरोबर सकाळचे वेळ अगदी साष्टांग दंडवतासह होईल, कारण उठताना जिभेवर जे नाम पाचवत सातत्याने दिवसभर घेतलं तेच नाम तुमच्या जर उठल्या उठल्या जिभेवर आलं तर समजायचं की आपला पूर्ण वेळ लेखी लागलेला आहे. आपण इकडे तिकडे भटकलेलो नाहीत. भगवंताने ही वेळ आपल्याला नक्की साधून दिलेली आहे. त्याला फक्त मनापासून तयारी असायला हवी. आणि मग हे होत असताना स्मरण जमलं, सकाळचे दंडवत घातले, पुन्हा स्मरणाला बसला आणि मस्त दिवसभर आपलं नामचिंतन करत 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 केव्हा काम झालं तपास नाही लागला. आपोआप कामं होतात हो. परंतु ते करत असताना जेव्हा तुम्ही सकाळी बसलेले असाल त्यावेळेला निश्चितच चार प्रकारचं दुःख आपल्याला झालंच पाहिजे, आणि ते म्हणजे निर्वेद, अनुताप, अनुशोच आणि अर्थ. अशा प्रकारचं जर हे दुःख झालं तर आता प्रश्न असा पडतो, जे नवीन असतात ते म्हणतात बाबा हे आम्हाला समजत नाही, हे निर्वेद म्हणजे नेमकं काय? निर्वेद स्तोत्र आम्ही ऐकलंय, पण हे निर्वेद नेमकं म्हणायचं कशाला? तर मला वाटतं मूळ सृष्टीपासून तर आत्तापर्यंत जे जे दोष घडलेले आहेत मागे अनंत जन्मामध्ये त्याचं दुःख आपल्याला या क्षणी झालं पाहिजे. त्यामुळे होईल तर काय होईल, तर आपल्या विचाराची शुद्धी होईल, आणि विचाराची शुद्धी झाली की आत्मशुद्धी व्हायला वेळ लागत नाही, आणि आत्मशुद्धी जर झाली तर तिथे नाम रेंगाळायला वेळ लागत नाही. साक्षात वचनरूपी जो गोविंद आहे तो तुमच्या हृदयात आल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्याच्यासाठी निर्वेद, डोळ्यातून अश्रू, त्याचा पश्चाताप अनंत सृष्टीपासून मूळ सृष्टीपासून या क्षणापर्यंत जे जे दोष घडले असेल त्याचा कुठेतरी पश्चाताप आपल्याला तो आठवून करता आला पाहिजे. आणि मला देव मिळावा, देव भेटावा म्हणून मी डोळ्यातून दोन अश्रू गाळतो आहे, यालाच तर म्हणायचं निर्वेद. नमस्मरण तोंडात आपोआप येतं. मग तुम्ही म्हणाल हे झालं निर्वेद, हे अनुताप म्हणजे नेमकं काय करावं? तर ताप ऐकलाय, सनिताप ऐकलाय, हा अनुताप म्हणजे नेमकं काय? आता सनिताप तुम्हाला माहिती आहे, एक संताप बी असतो, एक सन्निपातलियाचा दृष्टांत तोही तुम्हाला माहिती आहे. आता इथे सन्नी अनुताप, अनुताप म्हणायचं कशाला? तुम्ही म्हणणार अणु बारीक अणुरेणू परमाणू असा ताप का? नाही, तसं काही नाही. अनुताप त्याला म्हणायचं की आत्ता प्रस्तुत काळामध्ये आता आपण मंदिराच्या समोरून जातो आहोत, आपल्या पाहुण्याकडे जातो आहोत, आपल्या सोयऱ्याकडे जातो आहे, आपल्या नातेवाईकाकडे जात आहे, मंदिर तुम्हाला दिसतंय, एखादं साधन तुम्हाला दिसतंय, देवाने ते उपलब्ध करून दिलेलं आहे तुमच्यासाठी, परंतु मी तिथे जाऊन कुठलाच विधी करू शकत नाही, मात्र नातेवाईकाला गेल्याशिवाय मला जाणूच पडेल, जाऊनच पडेल, जाणूच पडेल. आपण अट्टहास करून वेळातला वेळ काढून आपण त्या नातेवाईकापर्यंत पोहोचतो. मात्र देवाने जे विहिलेलं साधन आहे त्याचं डावलणं आपल्याकडून होतं. हे डावलणं होऊ नये, अर्थात याचाच अर्थ असा आहे की आत्ता जो काळ तुमच्या जीवनात जो चालू आहे त्या काळात आपल्या हातून दोष घडू नये याच्यासाठी तुम्ही केलेलं दुःख त्याला म्हणायचं अनुताप. अनुताप कशाला म्हणायचं? ज्या आत्ताचा काळ तुमच्यासमोर, तुमच्या डोळ्यासमोर तुमचं कार्य, तुमचं वर्तन जे होत असेल त्याच्यामध्ये दोष न होता मला भगवंत आठवला पाहिजे, हा विचार म्हणजे अनुताप आहे. आणि असा अनुताप करता करता आपल्या डोळ्यातून आपोआप दुःख निर्माण होतं. आपल्याला खेद आला मनातून, अंतःकरणापासून जर काही वेगळं वाटायला लागलं, अरे अरे हा दोष माझ्या हातून घडतो आहे असं लक्षात येणं म्हणजेच अनुताप आहे. आता तुम्ही म्हणाल बाबा दोन कळाले, आता निर्वेद कळाला, अनुताप कळाला, पण अनुशोच कसा आहे त्याविषयी जरा दोन शब्द सांगा ना आम्हाला. निश्चितच अनुशोच त्याला म्हणायचं भविष्यकाळामध्ये माझ्या हातून जसे आता मागच्या काळात घडले, आता घडले, पण भविष्यकाळात घडूच नये याविषयी देवाला केलेली प्रार्थना त्याला म्हणायचं अनुशोच. ही देवाला प्रार्थना करत असताना आपल्याला आनंद आहे का? नाही, निश्चितच. मागे भूतकाळामध्ये, चालू वर्तमान काळामध्ये जे झालेलं क्रिया, त्याच्यातून लागलेलं लेप, याच्यामुळे आपल्याला झालेलं दुःख, हे लक्षात घेता आता पुढे भविष्यात माझ्या हातून अशी चूक होऊ न देणे, चूक होऊ देऊ नको देवा, याच्यासाठी माझ्या जीवनामध्ये तू हवायस, मला सहाय्य कर आणि मला आपला चरणीचा आनंद द्या. म्हणून जो दुःखपूर्वक परमेश्वराला प्रार्थना करतो त्याला म्हणायचा अनुशोच. सोपी की नाही गोष्ट? फक्त आता घडलं तर घडू दे, अपिचेत सुदुराचार, दुराचार झाले घडू देत, तर त्याचं झालं ना प्रायश्चित तर झालं, ठीक आहे. पण आता इथून पुढे घडणार नाही याच्याविषयी जी तळमळ भावलेलं, जे दुःख झालेलं आहे त्यालाच म्हणायचं अनुशोच. लक्षात आलं? चला आपण थोडंसं पुढे जाऊ. आता राहिला आर्त. तर आर्त म्हणलं की मला वाटतं याच्यापेक्षा दुसरी व्याख्या काहीच करता येणार नाही. आर्त अतिशय आत्ताच भेटावा, तोच व्हावा, तोच दिसावा, तोच मिळावा आणि त्याला कडकडून मी भेटावं, बस. ही सातत्याने निर्माण होणारी वासना, इच्छा, अर्थात परमेश्वर मिळावा ही भावना ज्याच्या मनामध्ये येते त्याला म्हणायचं आर्त. तोची व्हावा तोची भेटावा असा परमेश्वराची प्राप्ती कायम मनामध्ये, प्राप्तीची इच्छा, प्राप्तीची तळमळ ज्याच्या मनामध्ये कायम आहे ती कायमची इच्छा म्हणजेच आर्त, ती कायमची तळमळ म्हणजेच आर्त, ती कायमची तोच भेटावा तोच व्हावा हे वाक्य ज्याच्या हृदयपटलावरून बाजूला होत नाही, त्याच्या दृष्टीसमोरून बाजूला होत नाही, हे वाक्य म्हणजेच आर्त आहे. आणि म्हणून या चार गोष्टी ज्याला जमतात, जमावे असं वाटत असेल, ज्याला चारने चार मिळवायचे, हे चार जमले की पुढच्या चार नामलीळा मूर्तिचेष्टा आपोआप जमतात. आणि ते जर चार जमवायचे असतील तर त्याच्यासाठी 8 दुर्गुणांचा त्याग करावा लागतो. ते आपण पुढील सत्रात पाहू. ते 8 दुर्गुण आणि त्याचे होणारे भीषण परिणाम निश्चितच आपण ते वेळ त्याच्यासाठी देऊयात. तोपर्यंत दंडवत प्रणाम.